प्रेमळ, उत्साही आणि अत्यंत चांगल्या भावनेतून आणि धार्मिक भावनेतून आलेल्या सर्व हिंदू लिंगायत वीरशैव बंधू भगिनींचं सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडाटात स्वागत करावं. मी अनेक दिवसापासून लहान होतो तेव्हापासून मी जसा मुंबईत यायचो तेव्हा गणेश नाईक साहेबांचे फोटो बघत बघत मुंबईत जायचो. मी त्यावेळेस MBBSला शिकायला होतो. ते KEM हॉस्पिटलमध्ये, तिथल्या JJमध्ये, सायनमध्ये, नायरमध्ये मी इंटर्नशिपला होतो शिकायला, डॉक्टर होतो. तर त्यावेळेस गणेश नाईकांचे फोटो मग मी प्रत्येक माझ्या सोबतच्या माणसांना विचारायचो, हे माणूस आहे तरी कोण? म्हणजे एक आश्चर्य व्हायचं त्यावेळेस. म्हणजे आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, आमच्यासारख्या तरुणांना एक कुतूहल असायचं. मला सोबतचे ज्यांना तोटकं मोटकं राजकारण कळायचे ते असं म्हणायचे की या नवी मुंबईमध्ये जर समजा गोरगरिबाचा कोणी वाली असेल तर तो गणेश नाईक आहे. त्या आदरणीय गणेश नाईक साहेबांनी या सभेमध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सगळ्यांनी परत एकदा त्यांच्या टाळ्याच्या कडकडाटात अभिनंदन करावं. आदरणीय संजीवजी नाईक, माननीय संदीप नाईकजी, सतीश निकम, गिरीश म्हात्रे, आमच्या या यात्रेचे प्रमुख माननीय नितीन शेटे, सुदर्शन बिडवेजी, निळकंठ बिजलगावकर, निनाद होनराव, सतलिंग काळेगावकर, शिवशंकर बिराजदार, बसवराज दिघे, शंकर औरादे, शंकर सकपाळ, महेश पाटील, उमेश पाटील. तर साहेब, तुम्ही ज्या आमच्या बिरादारचं नाव घेतलं, हे बिरादार मी साहेब भक्तीस्थळाला राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधीला दर्शन घेऊन या यात्रेची सुरुवात या राज्याचे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात सुरुवात केली. मी एका छोट्या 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 गावात प्रवास करीत करीत इथपर्यंत आलो. याचं कारण सांगतो तुम्हाला. आलमला नावाचं एक छोटंसं गाव आहे, तुमचा बिरादार त्या गावचा आहे. त्या आलमल्यामध्ये एवढे लिंगायत जमले की तिथं खुर्च्या पुरणार, पेंडाल पुरणार, काहीच पुरत नाही. आणि भाषण केल्यानंतर बिरादारच्या मनात काय भावना आली माहीत नाही, मला असं गच्च हाताला धरून बाजूला घेऊन गेला. साहेब म्हणला, आपल्या नाईक साहेबाच्या नगरीत चला, तुम्हाला लिंगायताची ताकद दाखवतो म्हणला. आणि आज खरंच लिंगायताची ताकद त्यांनी दाखवली.
त्या बिरादारचं कौतुक करा. मी इथं येण्याला प्रेरणा जी ठरली त्या बिरादारमुळे आलो. मलाही माहीत नव्हतं. मी तुम्हाला सांगतो नाईक साहेब, काल आम्ही समाजाची एक सगळ्या वीरशैव सभेच्या संदर्भात साहेबांना रिपोर्टिंग करायला काल सागर बंगल्यावर गेलो. आता हजारो लोकांची इच्छा होती फडणवीस साहेबांना भेटायची. मी म्हणलं बाबा ते प्रतिकात्मक बैठक आहे, काही धोरण ठरवण्याच्या संदर्भातली बैठक आहे. लोक खूप नाराज झाले. एक 101 लोक घेऊन गेलो. शिवाचार्य महास्वामीजी, पंढरपूरच्या देवस्थानचे अध्यक्ष, वेगवेगळ्या संस्थांचे, वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या विचारसरणीचे, एकमेकात भांडून घेणारे सगळे नेते सगळे गोळा केलो आणि देवेंद्रजींकडे घेऊन गेलो. आणि बघा काय शुभ संकेत आहे नाईक साहेब, म्हणजे तुमच्या पायाचं शुभ संकेत म्हणा की तुमच्या येण्याचा शुभ संकेत म्हणा. काल देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही एक 14 पत्र आमच्या लिंगायत समाजाच्या मागण्या आम्ही वाचून दाखवल्या. म्हणजे मीच प्रास्ताविक करणार आणि मीच कार्यकर्त्याच्या भूमिकेतून मी खासदार असलो तरी मी अजूनही कार्यकर्ताच आहे. मी साहेबांना म्हणालो की साहेब, माझ्या या लिंगायत समाजातल्या अनेक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची, गोरगरिबांची पोरं, मुलं, मुली, तरुण तरुणी, कोणाला आर्थिक चणचण असते त्यामुळे त्यांना कलेक्टर होता येत नाही, स्पर्धा परीक्षेत भाग घेता येत नाही, MBBS ला लागता येत नाही, पण तरी धडपड करीत साहेब ही सगळी मुलं मुली मुंबईत आणि पुण्यामध्ये येतात. आणि मी अशी माहिती काढली की जवळपास 60 ते 70 हजार मुलं मुली नवी मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये आपल्या आपल्या नातेवाईकांच्या घरी राहतात. हे कालचं माझं प्रस्ताविक परत तुमच्या समोर याच्यासाठी सांगायला लागलो. असाच प्रकार पुण्यात पण आहे साहेब. तिथं लाखाच्या घरात मुलं मुली स्पर्धा परीक्षांसाठी, वेगळ्या परीक्षांसाठी गरिबाची लेकरं आपल्या नातेवाईकडं जिथं आसरा मिळेल त्या ठिकाणी राहतात. आणि मी अन्य काही मागण्या मी मांडल्या, पण योगायोग नवी मुंबईचा उल्लेख तिथं झाला. मला माहित आहे नवी मुंबईत काय आहे ते. देवेंद्रजी उठले. देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या मागण्या मांडल्या त्यामध्ये साहेब त्यांनी सगळ्यात प्रथम सांगितलं की मी माझ्या महाराष्ट्रातल्या गरिबाच्या लिंगायत तरुण तरुणीसाठी नवी मुंबईच्या सिडकोमधला भूखंड देण्याची आज घोषणा करीत आहे. काल याच वेळेला त्यांनी घोषणा केली आणि याच वेळेला या नगरीचे शिल्पकार तिघही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत करा. म्हणजे एखादा माणूस, म्हणजे माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस, हे देव कार्य आहे साहेब, हे ईश्वरी कार्य आहे. गोरगरिबाची सेवा म्हणजे ईश्वराचं कार्य आहे. साहेबांनी घोषणा केली आणि आज मी नवी मुंबईत आलो आणि मी दोघांच्याही कानावर टाकलं. म्हणजे साहेब विलक्षण योगायोग आहे. म्हणजे साहेबांना मी आता संजीवजींना म्हणालो मला साहेब ते म्हणजे किती दिवसात? मी म्हणलं, अर्जंट द्या कागद, कारण मला उद्या किंवा परवा साहेबांकडून ते भूखंड आरक्षित करून घ्यायचं आहे आणि मला आचारसंहितेच्या आधी करायचं आहे. किमान साहेब एकर 2 एकर तरी जागा आम्हाला पाहिजे. साहेबांनी मला आता आश्वासन दिलं की तुम्ही ताबडतोब सँक्शन करून आणा, मी उद्याच्या उद्या कामाला लागतो. म्हणजे ही असते तळमळ, याला म्हणतात राजनेता, याला म्हणतात लोकनेता. म्हणजे मी या यात्रेचं फलित समजेल, देवेंद्रजींनी केली घोषणा आणि नाईक परिवाराने केली त्याची अंमलबजावणी. म्हणून नवी मुंबईमध्ये एक चांगल्या प्रकारचं गोरगरिबांचं शिक्षणाचं संकुल लिंगायतांच्या मुलामुलींसाठी. आणि तुम्ही म्हणलात ते खरं आहे साहेब, आमच्या लिंगायत समाजामध्ये 57 ते 58 पोटजाती आहेत. लिंगायत कोष्टी आहेत, लिंगायत वाणी आहेत, लिंगायत तेली आहेत, लिंगायत मातंग आहेत, लिंगायत सोनार आहेत, लिंगायत कोळी पण आहेत, लिंगायत मातंग आहेत, लिंगायत महार आहेत. हे तुम्ही म्हणलेलं आता तुम्ही सगळं माझ्या कानामध्ये साठवलं आणि तुम्ही म्हणलेलं सगळं खरं आहे की या 12व्या शतकामध्ये जन्मलेल्या या थोर समाज सुधारकांनी सगळ्या जातींना एकत्र बांधण्याचा अत्यंत चांगला उपक्रम केला. आणि त्याच दृष्टीनं मी तर फार सर्वसामान्य माणूस आहे साहेब, मी गरीब घराण्यातून आलो, माझे वडील शेतकरी आहेत, आई पण शेतकरी आहे, ती पण गाईचं रोज शेण काढते, शेतात राहतात अजूनही. कदाचित माझी आई गोमातेची सेवा करत असेल म्हणून मला खासदारकी मिळाली असेल असं मला वाटतं. एक सांगतो साहेब, मला अनेक लोकांनी विचारलं, तुम्ही राज्यसभा खासदार कशामुळे झाले? मी त्यात उत्तर देतो. मी 1992ला 6 डिसेंबरच्या कारसेवेमध्ये बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करणाऱ्या कारसेवकापैकी मी पण एकटा होतो. 6 डिसेंबरला माझे फोटो झाले सगळीकडे व्हायरल, सगळ्या लोकांना कळालं. पण मी कारसेवक होतो म्हणून साहेब मी राज्यसभा खासदार झालो नाही. भारतीय जनता पार्टीचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम 20 वर्षापासून संघाचं काम स्वयंसेवक म्हणून केलं आणि सामान्य कार्यकर्ता म्हणून 20-25 वर्षापासून भाजपचं काम करतो. पण मी राज्यसभेचा खासदार भाजपचं काम केलं म्हणून झालो नाही, कारसेवक आहे म्हणून झालो नाही, MBBS MD आहे म्हणून पण झालो नाही. कोविडच्या काळामध्ये धारावी पॅटर्नचं काम करत असताना माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता मी 1.5 महिने साहेब मुंबईच्या रस्त्यावर होतो. आमच्या 50,000 एक डॉक्टरांची, पॅरामेडिकलची, नर्सेसची, डेंटलची टीम आम्ही महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेनं आम्ही एक धारावीमधला एक पॅटर्न राबवला, जेवणापासून सगळं. त्याचं क्रेडिट साहेब महाविकास आघाडीच्या उबाठा सेनेचे आपले उद्धव ठाकरे यांनी घेतलं.
पण साहेब, ते क्रेडिट हे त्यांना माहीतच नाही कोण केलं ते. संघ कधीच स्वतःकडे भूमिका घेत नाही. संघ स्वतः केलं म्हणून कधीच म्हणत नाही. जनकल्याण समिती स्वतः कधीच केलं म्हणत नाही. त्या सगळ्या धारावी पॅटर्नचं काम आपल्या सगळ्या हिंदुत्ववादी विचारसरणीच्या विचार परिवारानं केलं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या शाखांनी केलं आणि मी त्याच्यातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता स्वयंसेवक म्हणून 1.5 महिना तिथे होतो. त्याच्यामुळे देखील मी राज्यसभा खासदार झालो नाही साहेब. तर मला माझ्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या नेत्यांनी मला, देवेंद्रजींनी मला आठवण करून दिली की तू कार सेवकच म्हणून तू खासदार झाला नाहीस, तू MBBS MDS म्हणून तू खासदार झाला नाहीस, भाजपचं काम तू 40 वर्षापासून 20 वर्षापासून करतो म्हणून तू खासदार झाला नाहीस, तर तू लिंगायत समाजाचा आहेस म्हणून तू राज्यसभा खासदार झाला आहेस. त्यावेळेस त्यांनी मला असं सांगितलं, माझ्या डोळ्यातून पाणी आलं. म्हणजे साहेब, मला लक्षात आलं की साहेबांना काय हवंय. म्हणजे मी माझ्या लिंगायत समाजाचा म्हणून जेव्हा मी खासदार होतो तेव्हा माझं ऋण आहे त्या लिंगायत समाजाच्या प्रती. माझी कृतज्ञता मला लिंगायत समाजाच्या प्रती व्यक्त करावं लागेल. ते म्हणजे घरी बसायचं नाही. मी तर साहेब आयुष्यारामात राहिलो असतो. कोणी राज्यसभा खासदार असं जनतेत जाऊन फिरणं खूप अशक्य आहे, कारण त्यांना विद्वत्ता, वाचन, अभ्यास सगळ्या विषयाचं करावं लागतं. पण मी कार्यकर्ता असल्यामुळं साहेबांचा आदेश प्रमाण मानून माझ्या लिंगायत समाजातल्या समस्या निवारणासाठी, माझ्या लिंगायत समाजातल्या संकटात असल्या भाऊ बहिणीसाठी, माझ्या लिंगायत समाजात असल्या गोरगरीब मुलामुलींच्या शिक्षणासाठी आणि लिंगायत समाजात आत्ताचे संजीवजी म्हणाले, संजीवजी तुम्ही म्हणलेलं खरं आहे, इथल्या माझ्या या नवी मुंबईतल्या सगळ्या लिंगायतांना माझं आव्हान आहे, तू कर्नाटकचा मी महाराष्ट्राचा, बंद करा ते सगळं. आपण सगळे हिंदुत्ववादी आहोत, आपण हिंदुस्थानमधले आहोत, आपण या राज्यातले त्या राज्यातले न करता सगळ्या लिंगायतांनी एकत्र यावं, ही आपली खरी विचारसरणी आहे. महात्मा बसवेश्वरांनी म्हणलं नाही मी कर्नाटकचा तू महाराष्ट्राचा. महात्मा बसवेश्वर म्हणायचे आपण या सगळ्या जगाचे. मानवता धर्म शिकवला त्यांनी. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, 57 58 आपल्या सगळ्या पोटजाती एकत्र करा, आपसातले मतभेद दूर करा. विकासाची नांदी तुमच्याकडे चालून आलेली आहे. म्हणजे या नगरीचे शिल्पकार तुमच्या सभेला आलेत, म्हणजे आता वाहत्या गंगेत हात धुवून घ्या. मी पण राज्यसभा खासदार आहे, मी देखील वरिष्ठ सभागृहाचा सदस्य आहे. मी काल साहेबांना विनंती केली, साहेब बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला साहेबांनी 50 कोटी रुपये दिले, त्याबद्दल देवेंद्र फडणवीसांचं सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात अभिनंदन करा. परंतु आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 12 कोटी जनसंख्येच्या प्रमाणात 1.5 कोटी लिंगायत आहेत.
1.5 कोटी लिंगायत या महाराष्ट्रामध्ये आहेत, 18 पगड जाती. मग मी साहेबांना काल प्रस्ताव एकात म्हणालो, साहेब तुम्ही 50 कोटी आमच्या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला दिले, ते 50 कोटी तिथं नवी मुंबईतच चिरून जातील आमचे. त्यामुळे आमच्या या संपूर्ण लिंगायत समाजाच्या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या जाटक ज्या काही अटी आहेत, जे त्रुटी आहेत त्या शिथिल करा, पण त्याच्यासोबतच माझ्या या लिंगायत समाजाला बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला 1000 कोटी रुपये द्यावे, ती मागणी पण साहेबांनी मान्य केली कालच्या सभेमध्ये. म्हणजे साहेबाचं मन केवढं विशाल आहे. मी साहेबाला म्हणलं की साहेब, आमच्या खरं तर नवी मुंबईवाल्यांना तुम्ही फार भाग्यवान आहात, असे नेते तुम्हाला भेटलेत. म्हणजे इथं 3 स्मशानभूमी आहेत, मी सगळी माहिती घेऊन आलो. रुद्रभूमी म्हणतो आपण, साहेबांनी त्याला समाधीभूमी नावाचं एक नवीन नाव दिलं, मला ते आवडलं नाव त्यांनी दिलं, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. म्हणजे आम्ही कोणी दफनभूमी, स्मशानभूमी, रुद्रभूमी, त्यांनी आज समाधीभूमी म्हणलं, मला शब्द पक्का लक्षात राहिला. म्हणजे 3 स्मशानभूमी आहेत, समाधीभूमी आहे तिथं. तिन्ही समाधीभूमी अत्यंत चांगल्या पद्धतीनं जनसेवेचं व्रत घेऊन काम करतायत. भाग्यवान आहेत तुम्ही. महाराष्ट्रामध्ये साहेब मी 30 विधानसभा करून आलो, आता उरल्या 30 विधानसभा चाललो. तिथं साहेब अनेक ठिकाणी या समाधीभूमी बाकी काही लोकांनी, काही राष्ट्रविघातक शक्तींनी बळकावलेल्या आहेत. म्हणजे आमचा समाज संघटित नाही, इथं तुमच्याकडे बघून हे सगळे संघटित झालेत, हे भाग्यवान आहेत. आणि हे सगळं स्मशानभूमी ठिकठिकाणच्या ज्या बळकावलेल्या आहेत, कोणावर काटेरी कुंपण. मी आमच्या समाजाला म्हणालो, तुम्ही संघटित नाही, 50 राहते एकत्र राहा, कोणाची हिंमत होत नाही तुमच्या स्मशानभूमीवर नजर टाकायची. पण काल देवेंद्रजींना जेव्हा मी म्हणालो तेव्हा साहेब त्यांनी एकाच अध्यादेशात फटक्यात सगळे कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ, ग्रामसेवक, आयुक्त सगळ्यांना अध्यादेश काढून टाकला की जेवढ्या जेवढ्या लिंगायताच्या स्मशानभूमी ज्या ज्या बळकावलेल्या आहेत, ज्या ज्या आरक्षित आहेत, त्या लिंगायत समाजाला तातडीने वापस करण्याचा काल त्यांनी अध्यादेश काढला. मी देवेंद्र फडणवीसांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मी इथं राजकीय भाषण करायला आलो नाही, सगळ्या पत्रकार बंधूंना पण समजून घ्या. देवेंद्र फडणवीसांनी बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिलं, माझ्यासारख्या लिंगायत समाजाच्या माणसाला राज्यसभा खासदारकी दिली. काल त्यांनी स्मशानभूमीचं त्या ठिकाणी एका अध्यादेशात ऑर्डर काढली, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला पैसे वाढवून देण्याची घोषणा केली. आमचं निवासी वसतिगृह संकुल आणि वीरशैव भवन नवी मुंबई आणि पुणेमध्ये देण्याचा भूखंडाचा अध्यादेश 2 ते 3 दिवसात काढण्याच्या संदर्भात संबंधितांना आदेशित करण्याची त्यांनी घोषणा केली.
मग आम्ही काय करावं? शेवटी आमचा नेता कोण? आमचा नेता देवेंद्र फडणवीस. आमच्या समाजाचा तारणहार जो आहे, आमच्या समाजाच्या पाठीमागे जो उभं टाकलाय, ज्यांनी आमच्या समाजामधले सगळे मठाधीश्वर एकत्र झाले, त्यांना संरक्षण, शिवाचार्यांना संरक्षण, आमच्या मठाधीशांमध्ये साहेब त्याच्यामध्ये पण विरक्त मठ वेगळा आहे, त्यांना पण म्हणलं या या राष्ट्रीय प्रवाहात या, आपण सगळे एकच आहोत, आपण हिंदू आहोत. म्हणजे मठांना संरक्षण, मठांना साहेब केंद्राच्या प्रसाद योजनेमध्ये घ्या म्हणून देखील साहेबांना मागणी केली. साहेब म्हणले हा विषय आपण केंद्राकडे घेऊन जाऊ. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला मी याच्यासाठी सांगायला आलो आणि यात्रेचा उद्देश हा आहे, या यात्रेचा उद्देश राजकीय नाही, या यात्रेचा उद्देश सामाजिक आहे. माझ्या समाजातला म्हणजे मी या समाजातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा मला सांगण्यात येतं की तू लिंगायत समाजाचा आहेस, त्या समाजाला एक कर, समस्या जाणून घे, निवारण कर, जागोजाग प्रबोधन कर, अशा पद्धतीने ज्या ज्या भागामध्ये 60 विधानसभांमध्ये जिथे जिथे लिंगायत बहुल आहेत त्या भागामध्ये जाऊन आमच्या समाजाचं प्रबोधन करणं, भले वेगवेगळ्या विचाराचे असतील, भले एकमेकात भांडत असतील, वेगवेगळ्या पक्षाचे असले तरी त्यांना एकत्र बांधण्याचं काम ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा करायला लागली आहे. साहेब, आमचा समारोप मंगळवेढ्यात होणार आहे. आम्ही लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी येणार आहोत. मी आजच तुम्हाला तिघांनाही मी हात जोडून विनंती करतो की आपण मंगळवेढ्याच्या सभेला येऊन आमची शोभा वाढवावी. त्या सभेमध्ये पाची पंचायत जगद्गुरू, सगळे महास्वामीजी, समाजाचे महाराष्ट्रातले जेवढे आमचे शिवाचार्य ते सगळे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः त्या कार्यक्रमाला येणार आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला यावं. मी त्यामध्ये अजून एक विचारणा केली साहेब, तुम्ही जो आता विचार केला, आमच्या एका सूत्रसंचालकावर बोलला, आम्ही म्हणलं अनेक दिवसापासून महात्मा बसवेश्वरांचा राष्ट्रीय स्मारकाचा विषय हा पेंडिंग आहे. आमच्या समाजाचं ते जागृत देवस्थान आहे, आमचं आराध्य दैवत आहे. ज्या महात्मा बसवेश्वरांनी तप केलं तिथं, ज्या महात्मा बसवेश्वरांनी त्या ठिकाणी अनुभव मंडपमचा विचार केला आणि जे महात्मा बसवेश्वर तिथून गेल्यानंतर आमच्या देशाचे पंतप्रधान झाले, 12व्या शतकामध्ये त्यांनी महिला आणि पुरुष एकत्र म्हणाले, बंधुता समानतेचा त्यांनी निवारा आदेश दिला, त्या महात्मा बसवेश्वराच्या तपोभूमीमध्ये त्यांचं राष्ट्रीय स्मारक नाही. आम्ही विनंती केली काल साहेबाला की साहेब, या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचं जसं राष्ट्रीय स्मारक व्हावं त्याच पद्धतीनं संत चोखोबांचं पण त्या ठिकाणी कार्य आहे. चोखोबा म्हणजे आमचे मागासवर्गीय समाजाचे संत आहेत, पण आम्ही तिथं मोठ्या मनानं आम्ही त्यांना सांगितलं की जसं राष्ट्रीय स्मारक महात्मा बसवेश्वरांचं होईल त्याच पद्धतीने संत चोखोबांचं पण तुम्ही स्मारक करावं, ही आम्ही त्यांना विनंती केली. आम्ही जातपात मानत नाही, आम्ही सगळे जाती एकत्र करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करायला लागलो. हीच वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेची भूमिका आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या समाजामध्ये असलेल्या वेगवेगळ्या विचाराच्या संघटनांना माझी मातृशक्तीला पण विनंती आहे, येणारा काळ तुमचा आहे. 33% आरक्षण प्रधानमंत्री मोदींनी तुम्हाला दिलंय. 2029 मध्ये विधिमंडळात, पार्लमेंटमध्ये तुमच्यासाठी जागा राहणार. भविष्यात तुमच्यातले कोणी आमदार होतील, खासदार होतील, आपापल्या घरातल्या मालकांना, पतिराजांना, भावाला, लेकराला सांगा की वेगवेगळ्या विचार संघटनेच्या ज्या आपल्या लिंगायतांच्या संघटना आहेत, हात जोडून सगळ्यांना एकत्र यायला सांगा. मी त्यांच्यासाठी सतरंजा उचलायला तयार आहे, मी त्यांच्यासाठी खुर्च्या लावायला तयार आहे. मला नेतृत्व नको, मी नेता व्हायला तयार नाही. तुम्ही सगळे संघटना एकत्र या, एका व्यासपीठावर या, एका दिशेनं चला आणि तरच आपल्या या समाजाचा विकास होईल. त्या संघटनांच्या नेत्यांना एके दिवशी व्यासपीठावर सगळ्यांना बोलवून त्या सगळ्यांच्या पाया पडून हात जोडून विनंती करू की आपण सगळेजण त्या लिंगायत समाजासाठी एकत्र या. खरं तर मी आज नवी मुंबईत येऊन नाईक साहेब खूप धन्य झालो. एवढा भरभरून प्रतिसाद, म्हणजे मातृशक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि हा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, समाजाचे पुढारी आहेत साहेब इथं. तसं पाहायला गेलं तर मंडप लावून इथं 10-20 हजाराची सभा होऊ शकते. एवढा मोठा कार्यक्रम आपण भविष्यात करू. पण मी तुम्हाला शब्द देतो साहेब की आमचा सगळा लिंगायत समाज प्रामाणिक आहे, भोळा आहे, धार्मिक आहे, शिस्तबद्ध आहे आणि एकदा जबान दिल्याच्या नंतर जबान न सोडणारा आमचा समाज आहे. या समाजावर तुमच्या परिवाराचं कृपाछत्र असू द्या. या परिवारामध्ये कुठल्याही प्रकारच्या, आमच्या या लिंगायत समाज हा परिवार आहे, यांच्या जर कुठल्याही समस्या असतील तर आपण नवी मुंबईचे मालक आहात. आपण नवी मुंबईमध्ये पूर्णपणाने त्या पद्धतीनं सगळ्या लोकांचे वाली आहात. आमच्या या समाजाकडे तुमची एक छत्रछाया राहू द्या. आमच्या या गोरगरीब कुटुंबातील मंडळींना मदत करा. आमचा लिंगायत समाज हा अत्यंत प्रामाणिक आहे, दिलेल्या शब्दाला जागणार आहे. आणि माझी आपणास एक विनंती आहे, भूखंडाच्या संदर्भामध्ये देवेंद्रजी तर आरक्षित करतीलच, पण साहेब आम्ही समाजातून पण पैसा गोळा करून देऊ आणि शासनाकडून पण पैसा देऊ, त्याचं पालकत्व तुम्ही घ्यावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. मला संजीवजी म्हणाले, अत्यंत अद्ययावत, एकदम चांगल्या, त्यांच्या डोक्यात एकदम सुंदर कल्पना आहे. ते म्हणाले निवासी वसतिगृह करू, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं भवन करू. म्हणजे त्यांच्या मनातल्या ज्या सगळ्या संकल्पना आहेत, संजीवजी यामध्ये तुम्ही पुढाकार घेतल्याबद्दल मी तुमचा लिंगायत समाजाच्या वतीनं अंतःकरणातून मी तुमचा आभारी आहे. मी देवेंद्रजींना सांगेल, नाईक कुटुंबांनी साहेब आपल्याला या विषयामध्ये अत्यंत मदत केलेली आहे.
आणि या विषयामध्ये हे पुण्याचं कार्य आहे. त्या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरिबाचं पुण्य नाईक परिवाराला लाभणार आहे साहेब. हे कार्यक्रम आम्ही लवकरात लवकर करणार आहोत. मी साहेबाला विनंती केली आहे की आचारसंहितेच्या आत आमच्या लिंगायताला भूखंड द्या आणि मी साहेबांच्या पाठीमागे लागून हा विषय करणार आहे. ते स्वतः उत्सुक आहेत हे सगळं करायला. अन्य सगळ्या भरपूर मागण्या त्यांनी आमच्या मंजूर केल्यात. या महायुती सरकारचं देखील मी मनापासून आभार मानेल की त्यांनी पण या लिंगायत समाज सन्मान यात्रेला जागोजाग भरघोस प्रमाणामध्ये आम्हाला मदत केलेली आहे. तुम्हाला फक्त जाता जाता दोन तीन फक्त उदाहरणं सांगतो आणि माझं भाषण संपवतो. साहेब, सध्या महाराष्ट्रामध्ये जातीमध्ये भांडणं लावण्याचा मोठा प्रकार चालू आहे. जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा मोठा प्रकार चालू आहे. माझी जशी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा धाराशिवमध्ये आली, माझ्या सन्मान यात्रेचं स्वागत मराठा समाज, धनगर समाज, माळी समाज, कैकाडी समाज, वंजारी समाज आणि मागासवर्गीय समाजाने केलं. त्या समाजाचं टाळ्या वाजवून सगळेजण अभिनंदन करा. जे महात्मा बसवेश्वरांना अपेक्षित होतं ते वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेच्या माध्यमातून आमच्या सर्व हजारो लिंगायत बांधवांना डोळ्यातून अश्रू आले. जे टीव्हीवर बघता ते खोटं असते, जे वर्तमानपत्रात लिहून येते ते खोटं असते. गावागावात आमचे शेतकरी, काबाड कष्ट करणारे मजूरदार सगळे हातात हात घालून, कोण्या जातीचा असो, खाली हातात हात घालून गुन्ह्या गोविंदानं नांदायला लागलेत. फक्त आग लावायचं काम काही ठराविक माणसं करायला लागली. मी रिअलिस्टिक स्टोरी का सांगायला लागलो? मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. गावागावात पाहायला लागलो, मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, कोळी समाज, आमच्या भागामधला ट्रायबल समाज, लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, जैन समाज एकमेकाच्या घरामध्ये जाऊन प्रेमानं नांदायला लागलेत. सणासुदीला एकमेकाच्या घरी जेवायला चाललेत. ही महाराष्ट्रामधली कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगतो साहेब तुम्हाला, मी सोलापुरामध्ये आलो. सोलापुरामध्ये आल्याच्या नंतर अजून एक घटना घडली. आमच्या या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा मी पत्रकार भवनामध्ये जाताना मला दरवाजातच बौद्ध विहारातील आमचे भंते आणि भंतीने आम्हाला भेटले आणि मी म्हणलं की महाराज, आम्हाला असं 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 चाललंय. त्यांनी ताबडतोब बुद्ध वंदना गायली, त्यांच्या मी पाया पडलो आणि त्या भंतेंनी पण या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेला आशीर्वाद दिला. त्यांचं पण सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडात अभिनंदन केलं. हा संदेश आहे महाराष्ट्राला. भंते आशीर्वाद देतात, धनगर समाज, मराठा समाज, कोळी समाज, माळी समाज, वंजारी समाज आम्हाला आशीर्वाद देतात आणि सगळ्या जातीपाती एकत्र येऊन आम्ही विकासाचे वाटचाल करत आम्ही पुढे चाललो. गोरगरिबांच्या शिक्षणासाठी आम्ही मागायला लागलो. तेव्हा माझ्या मनात एकही शंका राहिलेली नाही. पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, ही यात्रा राजकीय नाही.
जरी नाईक परिवार राजकीय असला तर ते 90% सामाजिक काम करतात आणि ते केलं पाहिजे. आज त्यांचा आणि लिंगायत समाजाचा काय संबंध आहे? ते लिंगायत समाजाच्या व्यासपीठावर आले, मला ते म्हणाले स्वतःहून, त्यांना मी सांगितलंच नाही कालचं देवेंद्रजींचं बोलणं, ते स्वतःहून मला म्हणाले इथं तुमच्या समाजाला भूखंड पाहिजे. ही असते प्रेम, ही असता अंतःकरणातून भावना. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळेजण एकत्र येऊ, एकतेनं काम करू. समस्या असतील तर आपसात मिटवून टाका, सगळ्या संघटनांना एकत्र करा. इथं कर्नाटकाचा वेगळा, महाराष्ट्राचा वेगळा करू नका. या नवी मुंबईच्या शहराच्या विकासामध्ये तुम्ही सगळेजण मिळून हातभार लावा. नाईक परिवाराने तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने जसं सांभाळून घेतलंय त्या पद्धतीने या परिवारावर देखील लिंगायत समाजाने पूर्ण आशीर्वाद द्यावा, ही मी तुम्हाला या ठिकाणी हात जोडून विनंती करतो. आमच्या व्यासपीठावर जे जे येतील लिंगायत समाज त्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांनी आमचा सन्मान केला, आम्ही त्यांचा सन्मान करणार. त्यामुळे माझी शेवटची फक्त आपल्यास विनंती आहे की कृपा करून आपसामध्ये मतभेद विसरून जा. आपल्याला विकासाच्या दृष्टीने जायचंय. मी राज्यसभा खासदार म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुमच्या भागातल्या कुठल्याही दफनभूमीचे प्रश्न असले तर मला सांगा, मी जिल्हाधिकाऱ्याला सांगेल, आयुक्ताला सांगेल, कमिशनरला सांगेल. तुमच्या भागामध्ये कुठल्याही स्वरूपातल्या छोट्या छोट्या, कारण अनेक लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं राहिलेले आहेत. जसं आलमल्यातला बिरादार मला इथं घेऊन आला, तसं मी तिथले काही विषय मिटवले. त्या पद्धतीने लिंगायत समाजातल्या महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्या बंधू भगिनींना सांगा, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगा की अशी वीरशैव लिंगायत समाजाची सन्मान यात्रा निघालेली आहे. या सन्मान यात्रेला आशीर्वाद द्या आणि या सन्मान यात्रेच्या रूपाने महात्मा बसवेश्वराचा संदेश सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरवा आणि 1.5 कोटीचा लिंगायत समाज या महाराष्ट्रामध्ये एक मुखाने हिंदुत्वाची विचारसरणा सोबत ठेवून, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व सोबत ठेवून आपण सगळ्यांनी या लिंगायत समाजाच्या सन्मान यात्रेला आशीर्वाद द्यावा अशी आपल्याला नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ.